आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अगदी बाजारात मिळतो तसा खुसखुशीत असा samosa आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता samosa बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा इथं वापरू शकता. त्याचबरोबर एक टीस्पून मी काळे तीळ घेतलेला आहे, एक टीस्पून ओवा आणि चवीपुरतं मीठ टाकूया. आणि त्याचबरोबर ह्याचं आवरण जे आहे ते छान खुसखुशीत होण्यासाठी इथं मी एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान यामध्ये पिठामध्ये मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आता आपण हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेतल्यानंतर दहा मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर उकडून घेतलेले बटाटे जे आहेत त्याचं सालं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता इथं कढईमध्ये जिरं, धणं आणि ओवा आपल्याला एक ते दोन मिनटं असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक टीस्पून मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये मिरची टाकून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर मटार आपल्याला टाकायचे आहेत. आता मटार आपल्याला दोन ते तीन मिनटं तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत आणि परतून घेतल्यानंतर यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. आपण धणे, जिरे, ओवा जो कुटून घेतलेला होता तो टाकूया. त्याचबरोबर चाट मसाला, हिंग, गरम मसाला यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि आता हे सर्व मसाले टाकून घेतल्यानंतर यामध्ये ते तळून घेतलेले काजू किंवा शेंगदाणे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि परत एकदा छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून हळद टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर उकडून घेतलेले बटाटे जे आहेत ते आपल्याला हाताने कुस्करून यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून परत एकदा छान असायला मिक्स करून घेऊया आणि सगळ्यात शेवटी आपल्याला बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर याच्यावर टाकून घ्यायची आहे आणि एखाद मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं हे सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता हे सारण आपण काढून घेऊया आणि आपण तयार पिठाची आता गोळी करून आपल्याला samosa जो आहे तो तयार करायचा आहे. त्यासाठी याची आता आपण पुरी लाटून घ्यायची आहे. आता आपण हे लाटून घेतल्यानंतर याच्या मधोमध आपल्याला सुरीने कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीनं कट करून घेतल्यानंतर याला छान असं चिटकवून घेण्यासाठी पाण्याचा हात आपल्याला याला लावून घ्यायचा आहे आणि दोन्हीच्या कडा ज्या आहेत त्या एकमेकावर ठेवून द्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीनं आणि याच्या कडा ज्या आहेत ते छान अशा बंद करून घ्यायच्या आहेत. आणि आता यामध्ये आपल्याला तयार सारण जे आहे ते भरून घ्यायचं आहे. सारण बंद करून घ्यायचं आहे आणि एका बाजूने हे पहा अशा पद्धतीनं इकडं एका बाजूला प्लेट टाकायची आहे. हे पहा अशा पद्धतीनं आणि परत त्याच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत.
आणि आता इथं आपला samosa तयार झालेला आहे. तर त्याच पद्धतीनं दुसरासुद्धा samosa आपल्याला करून घ्यायचा आहे. तेलामध्ये तळताना फुटू नये यासाठी आपण पाण्याचा हात लावायचा आहे. पाण्याचा हात लावल्यामुळे तो छान असा चिटकला जातो. आणि आता हे सारण भरून घेतल्यानंतर एक प्लेट टाकून घ्यायची आणि याच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या. असे करून आपल्याला बाकीचे सुद्धा समोसे जे आहेत ते इथं आपण करून घेतलेले आहेत. आता हे समोसे करून झाल्यानंतर आपल्याला समोस्यासाठी पुदिना चटणी बनवायची आहे. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा साखर टाकूया आणि दोन चमचे आपल्याला यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकून आता हे मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे आणि आपली चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. त्यानंतर इथं तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला तयार समोसे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आता समोसे तळताना एकाच आचेवर तळायचे आहेत. मध्यम आचेवर आपण हे खुसखुशीत होईपर्यंत हे समोसे जे आहेत ते तळून घेऊया. आता आपले समोसे जे आहेत ते तळून झालेले आहेत. आता हे बाजूला काढून घेऊया. त्यानंतर आता ही बाकीचे जे राहिलेले आहेत ते सर्व समोसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि आता तळून झालेले समोसे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता खाण्यासाठी गरमागरम खमंग खुसखुशीत असे आपले समोसे तयार झालेले आहेत. इथं पाहू शकता मस्त असे समोसे आपले तयार झालेले. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर.